नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, हे रोहित कंपनीचं यंत्र आहे, पेरणी यंत्र ॲटोमॅटिक रोहित कृषी. या यंत्राचा परफॉर्मन्स कसं आहे ते सांगतो तुम्हाला आज मी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे बाकीचे पेरणी यंत्र आता त्यांना दाणे आणि खरेदीसाठी मध्ये रबर दिलेलं असतं, तसं याला फिरकी येतात, अशा प्रकारे फिरकी येते याला. बघा, हे सोयाबीनसाठी, या ज्वारी आणि उडीद मूग, त्यानंतर हे बाजरीसाठी येतात. हे बघा, सगळे फिरकींवरती आहेत. इथं मध्ये टाकले हे भुईमुगाचे आहेत, हे बघू शकता तुम्ही. हे फिरकी मार्फत एक दाणं उचलला जातो कंप्लीट एकच, आणि चार इंच तीन इंच अंतरावर एकसारख्या पद्धतीने पडतात दाणे. हे बघू शकता तुम्ही. हे यंत्राचा परफॉर्मन्स खूपच भारी येतो. अशा प्रकारचे सिस्टम दिला आहे, एकदम सोपं आहे. इथं हा नट खोलल्यानंतर दुसरी फिरकी फिरकी टाकायची, फिरकी चेंज करायला पण एकदम सोपी पद्धत आहे. एकच नंबर चालते यंत्र, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. Jio four by four.